नमस्कार मित्रांनो, मी yadneshvanaye. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. तर आज आमच्या मंडळाने म्हणजे बाल गोपाळ मित्र मंडळाने नुकतीच रामनवमी संपली आहे आणि त्या रामनवमीबद्दल निमित्त क्रिकेट अंडरआर्म सामने भरवले आहेत. तर आजचा व्हिडिओ हा त्या सामन्यांवर असणार आहे. होप सो तुम्ही पण एन्जॉय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि
बोला सच्चिदानंद महाराज की जय.
जय.
देवा महाराजा बाल गोपाळ मित्र मंडळाच्या वतीने यावर्षी रामनवमी उत्सवाच्या निमित्त बॉक्स अंडर क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. देवा महाराज ही स्पर्धा व्यवस्थित पार पडू दे, कोणत्याही प्रकारचा विघ्न विघ्न कर, क्षमा कर आणि हा तुला नारळाचा फळ मान करून घे महाराजा.
होय महाराजा.
बोला सच्चिदानंद महाराज की बोला प्रभू श्री रामचंद्र की पवन सुत हनुमान की सीता मैया की गणपती बाप्पा काळेवाडीच्या राजाचा
जय. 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 मोरया. जय असो.
महाराज की जय. बालगोपाळ मंडळाच्या वतीने श्री रामनवमी उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी भरवले आहेत. छान छान स्पर्धा भरवल्या आहेत. कोणत्या कोणत्याही प्रकारचा स्पर्धा स्पर्धा पार पडू दे, कोणत्याही प्रकारचा महाराज मान करून घे महाराजा. आमच्या पाठीशी उभा राहून आमचा कार्यक्रम यशस्वी कर महाराजा. बोला गणपती बाप्पा जागेवाले महाराज की
प्रभु श्री रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, सीता मैया की.
आता थोड्याच वेळात बाल गोपाळ मित्र मंडळ आयोजित श्रीराम चषक स्पर्धेचे आयोजन होत आहे. तर माझ्यासोबत आहेत बालगोपाळ अ आणि बालगोपाळ ब संघाचे कर्णधार. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण, तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेबद्दल आणि स्पर्धेच्या आयोजनाबद्दल?
ही स्पर्धा खूपच चांगली होणार आहे. आयोजन तर एक नंबर केलं आहे, पूर्ण हॉलिजन वगैरे सर्व एकदम चकाचक.
दाखव देणारा सगळं आयोजन तर दाखव जरा, पिच बीच दाखव इकडनं लांबून.
हे आहेत निहाल सावळे माझ्याबरोबर, बालगोपाळ अ संघाचे कर्णधार आणि उत्कृष्ट असे गोलंदाज आहेत. तर कसं वाटतंय तुम्हाला या स्पर्धेबद्दल?
चांगलं वाटतंय. खूप दिवसानंतरला मी क्रिकेटची मॅच खेळत असेल या ग्राउंडवरती. होम ग्राउंड.
जवळजवळ 2 वर्षानंतर आपल्या इथे मॅच होत आहेत, तर तुम्ही एक्सायटेड आहात का?
खूप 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 एक्सायटेड आहे आम्ही.
आम्ही या स्पर्धेची खूप आतुरता बघत होतो आणि
2 वर्षानंतरला हा क्षण आलेला आहे.
आणि या स्पर्धेमध्ये आपल्या इथे पहिल्यांदाच 3 बक्षिसं ठेवले आहेत, तर तुमचा काय मानस असेल का की आपल्या संघासाठी चषक मिळवून देण्याचा?
आम्ही दोघे खूप प्रयत्न करू की आम्ही त्या तीनपैकी एक तरी
दोन ट्रॉफी तरी आम्ही घ्यायचा प्रयत्न करू.
स्वतःच्या इथेच घेऊ.
आमच्या मंडळाचे सभासद शशांक सावळे, उत्कृष्ट कॉमेंटेटर, अख्ख्या काळेवाडीमध्ये त्यांची ख्याती आहे. तर तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल? जवळजवळ 2 वर्षानंतर म्हणजे कोरोनाच्या काळानंतर आपल्या मैदानात मोठी स्पर्धा होत आहे, रजनी अंडरआर्म क्रिकेट बॉक्सचे सामने. तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेबद्दल?
असे सामने व्हायला पाहिजेत, याच्याकडून जेणेकरून काय होतं की खेळाडूंमध्ये जो उत्साह असतो तो कायमस्वरूपी राहायला पाहिजे. याच्यातून नवीन नवीन खेळाडू आपल्याला मिळतात, जेणेकरून ह्या जे आंतरकाळेवाडी आपण जी खेळू त्याच्यामधून अजूनही जेवढे चांगले चांगले नवतरुण जेवढे खेळाडू आहेत ते आपण त्याच्यामध्ये फलंदाज असतील, चांगले गोलंदाज असतील, हे आपण ह्याच्यातून आपल्याला एक चांगलं म्हणजे खेळाचं एक नेतृत्व एक सापडेल, एक चांगली कॅप्टन्सी, सगळ्या चांगलं क्षेत्ररक्षण हे आपल्याला पाहायला मिळेल. खरोखर हा स्तुत्य प्रोग्राम आहे, त्याबद्दल माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही खूप मोलाचा सल्ला दिल्याबद्दल. पहिला चेंडू सामन्यातला आणि आता उद्घाटनीय सामन्याला सुरुवात होत आहे. पिंपळेश्वर संघाने प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि पहिल्याच चेंडूवर आदर्शाचा फलंदाज प्रणय शिंदे हा रनआउट स्वरूपात बाद झालेला आहे. सामन्यातील शेवटचा चेंडू बघूया, आदर्श की पिंपळेश्वर, पिंपळेश्वर की आदर्श. आणि सामना जिंकलाय आदर्श स्पोर्ट्स क्लबने. अभिनंदन आदर्श स्पोर्ट्स. उद्घाटनीय सामन्याचे सामनावीर आदर्श स्पोर्ट्सचे तनिष पाटील यांना हा सामनावीराचा पुरस्कार मिळाला आहे. अतिशय उत्कृष्ट असे त्यांनी प्रदर्शन केलेलं आहे
टाळ्या वाजव रे.
आणि सामनावीराचा पुरस्कार देतात आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुनील काका. आहेत आता बालगोपाळ ब संघाचे ओपनिंग बॅट्समन, एकदम डेंजर असे फटके मारून बॅटिंग करतात असे नावलौकिक असलेले आपले सिद्धेश बलेकर हे आपले गाववालेच आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल?
तर खूपच चांगलं वाटतंय. 2 वर्षांनी आपण स्पर्धा आयोजित केली आहे. मी तर खूप एक्सायटेड होतो या स्पर्धेसाठी.
गणेशवाडी संघाला खुशखबर आहे. आपण जर चौकार मारत राहिला तर तुम्हाला आकर्षक पारितोषिक मिळेल. आणि यांनी प्रयत्न चांगला केला होता पण बॉल अडवलाय नलावडे यांनी.
नुकतीच बालगोपाळ ब मित्र मंडळाची मॅच झालेली आहे आणि खूप अशी दर्दनाक बरी हार.
तो बॅट मारेल.
कसं वाटतंय प्रथमेश तुम्हाला ही मॅच हारल्यानंतर?
खूप वाईट, खूप वाईट, खूप वाईट.
तुमचा स्वतःचा होम ग्राउंड असूनही तुम्ही मॅच हरलात.
पहिली मॅच देवाला दिली मुंबई इंडियन्स.
पण तर मित्रांनो, नुकताच आजच्या पहिल्या दिवसातला अंतिम सामना संपला आहे. बालगोपाळ ब विरुद्ध गणेशवाडी. गणेशवाडी संघाने बालगोपाळ ब संघाला हरवून उपउपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे आणि आजचा दिवस इथेच संपला आहे. उद्या पुन्हा सकाळी भेटू ठीक 11 वाजता. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री. तर मित्रांनो, आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. दुपारचे वाजले 2 आणि खूप लेट असा दुसऱ्या दिवसाच्या सामने सुरुवात झालेले आहेत आणि आजच्या दिवसातला पहिला सामना येतो RK sports विरुद्ध शिवनेरी स्पोर्ट्स.
होती आणि विकेट काढून आपल्या संघाला विजया भीषण दिलं होतं. अजूनही ते सुद्धा गुन्हे करताय. आता मात्र चोरटी धाव काढली, चोरटी धाव पूर्ण केले. दोघांमध्ये ताळमेळ चांगला दिसतोय सोमा आणि अभिमध्ये.
चांगली फलंदाजी, तितकीच चांगली गोलंदाजी बघायला मिळते आपल्याला.
बॉल आउटला सुरुवात झालेली आहे आणि पहिलाच जो बॉल टाकत आहे तो करण साई सेवाचा उत्कृष्ट असा नावाजलेला फलंदाज आणि गोलंदाज अष्टपैलू खेळाडू पहिलाच बॉल टाकेल करण. बघूया, बॉल आउटचा थरारला सुरुवात झालेली आहे.
प्रथम चेंडू टाकेल बोल्ड आउट साठी गणेशवाडी क्रीडा मंडळाला नम्र विनंती आहे, निदान रेषेच्या बाहेर उभं राहायचं आहे. फक्त त्यांचे नाव दिलेले तीन खेळाडू
ऑल आउट अशी प्रेक्षकांची गर्दी. पहिला बॉल टाकेल तो करण आणि पहिला बॉल मिस झालेला आहे करणचा. आपण पाहू शकता गणेशवाडी
संधी वाया गेलेली आहे. यानंतर
भरपूर असे प्रेक्षक इथे उपस्थित राहिलेले आहेत. आजचा अंतिम दिवस आणि आता दुसरा
फलंदाजी करताना जे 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 करतो तेच सांगायचं इथे.
संकेत गणेशवाडीकडून आलेला आहे
इथून जरा साईडला रोहन
आणि आपण जल्लोष पाहू शकता गणेशवाडीचा पहिला चेंडू लागलेला आहे.
गणेशवाडी
सुंदर असा संकेतने पहिला चेंडू केलेला आहे, मारलेला आहे.
साई सेवा 0. आता संधी आहे ती नवमहाराष्ट्राला.
बघूया. आणि आता आले ते नव महाराष्ट्राचे कुणाल तिसरा चेंडू घेऊन, म्हणजे पहिलाच चेंडू आहे त्यांचा.
नवमहाराष्ट्राकडनं चेंडू टाकेल कुणाल, उधळतोय का स्वयं
सुंदर अशी सुरुवात केलेली आहे गणेशवाडीने. एक चेंडू टाकून फायनलच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकले आहे त्यांनी.
साईडला मला दिसत नाही इथनं, सॉरी.
बघूया आता कुणाल,
नवमहाराष्ट्राकडनं बोल्ड आउटसाठी
कुणाल बघूया
प्रथम येतोय कुणाल, गणेशवाडी 1.
पहिला चेंडू टाकेल कुणाल. बघूया त्याचा नेम लागतोय का स्टंपला, एसटीचित होत आहेत का. आणि कुणालने पण पहिला चेंडू सिफाळचित केलेला आहे.
पुन्हा एकदा साई सेवा
साई सेवाकडून दुसरा आलाय तो अक्षय.
अक्षय. हा बोल्ड आउट फायनल साठी आहे. काळेवाडीत प्रथमच आयोजित केलाय.
आणि
नो चेंडू होता, डायरेक्ट यष्ट्यांच्या बाहेर बाद झाला.
आता आलाय गिरीश गणेशवाडीकडून दुसरा.
गणेशवाडीकडून
बघूया संकेत जागा आई चालवतोय का.
बोल्ड आउट साठी गिरीश.
दुसरा चेंडू गिरीशचा.
गणेशवाडी 1, नव महाराष्ट्र 1, साई सेवा 0.
आणि अजून एक बघू शकता गिरीशने दुसरा मारलेला आहे चेंडू. अजून एक फायनलच्या दिशेने पाऊल त्याने टाकलेलं आहे.
सुवर्ण संधी आहे गणेशवाडीसाठी.
बघूया, थोडंसं दडपण आलंय तेजसवर, नव महाराष्ट्राचा खेळाडू दुसरा तेजस दुसरा.
अजूनही नव महाराष्ट्र आहे बोल्ड आउट मध्ये. नव महाराष्ट्राकडनं तेजस
बघूया हाही कुणालची जागा चालवतोय का.
दुसरा चेंडू टाकेल बोल्ड आउट साठी.
दुसरा चेंडू तेजसचा, बघूया काय होते.
आणि थोडासा राहिलेला आहे.
किंचित चुकला. गणेशवाडी 2, नव महाराष्ट्र 1, साई सेवा 0.
स्कोर आता आलाय
तिसरा चेंडू टाकेल साई सेवाकडून
शिवम, पराग सावंत यांचा भाऊ छोटा शिवम.
शिवम.
आणि साई सेवाला सामना खेळावा लागेल आता उपांत्य फेरीचा.
साई सेवाला मला वाटतं सामना खेळायला लागेल. अजून एक संधी आहे.
आणि आता आलाय तो प्रणित गणेशवाडीकडून. बघूया तीनपैकी तिन्ही चेंडू बोल्ड करून अंतिम फेरीतील आपला प्रवेश निश्चित करतायत का गणेशवाडी. थोडंसं दडपण दिसत आहे त्यांच्या चेहऱ्यावर. तिसरा चेंडू,
का 2-2-1 आहे. नव महाराष्ट्र 1, गणेशवाडी 2.
तिसरा चेंडू प्रणितचा. बघूया अंतिम फेरीचा. ओ, आणि चुकलेला आहे.
सुवर्ण नव महाराष्ट्रासाठी दीपू येईल.
आणि आलाय तो दीपेश.
आता बोर्ड डाऊन झाला.
बघूया
दीपूने यष्ट्या उधळल्या तर पुन्हा एकदा 2-2 चान्स दिले जातील,
दीपेश, बघूया अंतिम फेरीच्या स्पर्धेत राहत आहेत की गणेशवाडीचा अंतिम फेरीतील प्रवेश निश्चित होते.
नाहीतर गणेशवाडी तुमचा संघ फायनल खेळेल.
बघूया, दीपेशवर सगळं समीकरण आहे. आणि आपण पाहू शकता गणेशवाडीच्या खेम्यामध्ये गणेशवाडी अंतिम सामन्यामध्ये गेलेली आहे.
गणेशवाडी फायनल मध्ये गेलेली आहे. हार्दिक अभिनंदन.
आपण पाहू शकता आता
काळेवाडीतील प्रथमच बोर्ड डाऊन आणि विजयी झालेली आहे गणेशवाडी.
काळेवाडीत प्रथमच बोल्ड आउट झाला होता आणि प्रथमच गणेशवाडी कुठल्या तरी स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये पोहोचलेली आहे.
नाणेफेक करून घ्यायची आहे. साई सेवा विरुद्ध नव महाराष्ट्र सेमीफायनलचा सामना असेल.
अभिनंदन गणेशवाडी संघाचे. आणि आता सेमीफायनलचा सामना होईल तो साई सेवा विरुद्ध नव महाराष्ट्र.
यातून
सामन्यात गणेशवाडीसोबत कोणता संघ खेळतोय तर साई सेवा की नव महाराष्ट्र. आणि आमचे प्रथमेश गुजर आणि योगेश वने मजा घेत आहेत, सामन्याचा आनंद घेत आहेत. जरा हाय करा. साई सेवाला सपोर्ट करतात प्रथमेश गुजर. साई सेवा अशी टीम आहे की ज्या वेळेस ते आमच्या काळेवाडीमध्ये खेळायला येतात प्रत्येक वेळेस त्यांनी ट्रॉफी जिंकून गेलेले आहेत. बघूया, 3 चेंडू 6 धावांची गरज. आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. चौका जाता जाता वाचलेला आहे. सुंदर असा फटका खेळलेला होता तेजस, पण तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं त्यांनी सीमारेषेवर.
दोन चेंडूत 4 धावांची गरज, सॉरी 2 चेंडूत 5 धावांची गरज. एक चौकार सामन्याचं पारडं नव महाराष्ट्राच्या बाजूने फिरू शकतं. बघूया. ऑलआउट अशी प्रेक्षकांची गर्दी ही नेहमीच आमच्या मैदानात होत असते. यावेळी ही गर्दी श्रीराम चषक आणि साई सेवा टीम जिंकलेले अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे. अजून एक सोबत आहेत बाळगोपाळ ब संघाचे फलंदाज सार्थक नलावडे. तुम्हाला काय वाटतं, आता अंतिम सामना थोड्याच वेळात सुरुवात होईल, तर कुठली टीम जिंकेल असं वाटतं, गणेशवाडी की साई सेवा?
मला तरी असं वाटतं की बहुतेक साई सेवा जिंकावी, कारण ही माझी आवडती टीम आहे.
आणि
आणि गणेशवाडी एवढं वाटत नाही, कारण की सर्व बोलतात आहेत चांगले. बघू, फायनल बघायला मजा येईल.
काळेवाडीच्या इतिहासात पहिल्यांदाच असं वाटतंय की गणेशवाडी अंतिम सामन्यात पोहोचली आहे.
हो, ते पण त्यांना पण खूप म्हणजे गुड विशेष.
सोबत आहेत बालगोपाळ छोटे सभासद आधी मंजोत आणि मिथिल. तर तुम्हाला काय वाटतं, कुठली टीम जिंकू शकते, साई सेवा की गणेशवाडी? सगळ्यांचा पोल हा बहुतेक साई सेवा संघाकडेच जातोय. बघूया, गणेशवाडी पहिल्यांदाच अंतिम फेरीत पोहोचली आहे, तर बघूया काय मिरेकल करते का गणेशवाडी, की दरवेळेप्रमाणे साई सेवा अंतिम विजेतेपदावर नाव करतोय. अंतिम सामना चालू होतोय आणि माझ्यासोबत आहेत ते गोरसाई बी संघाचे कट्टर फॅन तसेच भावेश पवार यांच्याही कट्टर फॅन अनिकेत. तर तुम्हाला काय वाटतं अनिकेत, अंतिम सामना कुठली टीम जिंकू शकते, गणेशवाडी?
माझ्या मते गणेशवाडी जिंकेल.
पहिले तसे आहेत की जे गणेशवाडीला सपोर्ट करतायत. सोबत आहेत साईसेवा क्रिकेट संघाचे कर्णधार करण. तर काय वाटतंय तुम्हाला करण, अंतिम सामना थोड्याच वेळात चालू होईल, तुम्ही नाणेफेक जिंकलेली आहेत, तर तुम्ही फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, तर साधारण किती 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 कमीत कमी जास्तीत जास्त किती धावा तुम्ही करून समोरच्या संघाला प्रेशर देण्याचा प्रयत्न कराल?
बरोबर. आमचा तर एम असेल की आम्ही 24 रन बॉल टू बॉलच शक्यता करायलाच जाऊ, 24 बॉल 24, आणि जे काही वरती अजून रन्स होतील ते आमचे बेनिफिट चांगलेच. आणि आम्ही नो डाऊट बॉलिंग चांगलीच करतोय. पूर्ण ओव्हरऑल टुर्नामेंटमध्ये आम्ही चांगली बॉलिंग केली आहे, प्लस फिल्डिंग पण आमची चांगली होते. तर नक्कीच चांगला खेळायचा प्रयत्न करू आणि चांगला जिंकायचा पण ही एक मॅच फायनल मारायला नक्कीच.
तुमच्या माहितीसाठी करण हा खूप अष्टपैलू खेळाडू आहे. RM rainbow सारख्या संघातून तो प्रोफेशनल क्रिकेट खेळत असतो. तर करण, तुला अंतिम सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आहेत गणेशवाडी संघाचे कर्णधार दर्पण उतेकर. आता थोड्याच वेळात अंतिम सामना चालू होईल आणि साईसेवा संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही साईसेवा संघाला किती धावापर्यंत रोखू शकता?
आमचा टार्गेट आहे 16 ते 18 धावा, कारण तो चेसेबल स्कोअर आहे, नाही असं नाही. त्याच्यावर गेलं तर थोडं टफ होऊ शकतो सामना, बघू.
ओके, तुम्हाला अंतिम सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck. पहिल्याच चेंडूत मोठा उलटफेर पाहायला मिळाला आहे अंतिम सामन्यात. करणसारखा खेळाडू पहिल्याच चेंडूत बॉक्स आउट झालेला आहे, त्याची जागा भरून काढण्यासाठी आलाय. ओ, सुंदर अशी गोलंदाजी करतायत संकेत आपल्या संघासाठी. बघूया पहिल्या वेळेला अंतिम विजेतेपद ते आपल्या संघाला मिळवून देतात का. ओ, गचाळ असं यष्टांमागे क्षेत्ररक्षण. दुसरा विकेट पडला असता थोडंसं दडपण दिसतंय. शिवम सुंदर अशी फलंदाजी केली आहे त्यांनी आपल्या संघासाठी आतापर्यंत. हे आहेत, आपण पाहू शकता सुंदर अशी फलंदाजी करतात आपल्या संघासाठी ते. अंतिम सामन्यातील पहिले षटक आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण केले. काहीसं दडपण आणण्याचा प्रयत्न करतात साई सेवावर, पण दडपणामध्ये जो खेळाडू आपलं उत्कृष्ट असं प्रदर्शन देतो तोच खेळाडू त्या स्थितीवर मात करून जातो. 8 चेंडूत 9 धावांची गरज. थोडंसंही दडपण संकेतच्या चेहऱ्यावर दिसत नाही आहे. खूपच सुंदर अशी फलंदाजी करतोय संकेत आपल्या संघासाठी. बघूया. आणि अंतिम सामन्यातलं अंतिम षटक, 6 चेंडूत 8 धावांची गरज. आणि इथे प्रणय लाड सामन्याचा आनंद घेत आहेत. क्रिकेटमुळे असं वातावरण आहे आमच्या काळेवाडीत. मऊ चेंडू दिलेला आहे, बॉलरवर थोडंसं दडपण आलं आहे. 6 चेंडूत 7 धावांची मॅच. खूप ताकदीचा फटका, तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण. आताही 2 धावा वाचवल्यात आपल्या संघासाठी. आणि आता स्ट्राईकला आले ते संकेत. संकेत अजूनही मैदानात. हो, सुंदर असा फटका टोलवला होता, पण एक धाव घोषित. खूप अतितटीचे असे प्रयत्न करतात संकेत आपल्या संघाला विजेतेपद मिळवण्यासाठी. 2 चेंडू 4 धावांची गरज.
साई सेवाचं क्षेत्ररक्षण आपण पाहू शकता. सर्व खेळाडू 2 आणि 4 धावा अडवण्यासाठी तयार आहेत. 2 चेंडू आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि संकेत धावचीत झालेला आहे. त्याची बॅट बहुतेक मध्येच अडकली आणि गोटीनेम लागलेला आहे तो साई सेवाच्या खेळाडूचा. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 1 चेंडू 4 धावांची गरज आहे आणि रोशन आहेत स्ट्राईकला. बघूया सामन्याचा निकाल काय लागतोय. गणेशवाडी प्रथम पहिल्यांदाच विजेतेपदावर नाव करतोय की याही वेळेला सलग साई सेवा विजेतेपदाची हॅट्रिक मारते काळेवाडीत. 1 चेंडू 4 धावा, 1 चेंडू 4 धावांची गरज. रोशन, बघूया अंतिम सामन्यातला शेवटचा चेंडू आणि नो नो नो, एक आणि साई सेवा संघ जिंकलेला आहे, आपण पाहू शकता. रात्रीचा 12:45 झाला आहे आणि थोड्याच वेळापूर्वी अंतिम सामना आणि बक्षीस पारितोषिक वितरण समारंभ संपलेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.